तुम्हाला पण Diabetes आहे का? चला तर मग आयुर्वेदातील एक अतिशय गुणकारी असा फॉर्म्युला सांगते. आयुर्वेदातील संहितांमध्ये Diabetesसाठी अतिशय गुणकारी असा एक फॉर्म्युला सांगितलेला आहे. प्रमेह शमन किंवा संशमन योग, यामध्ये निशा आमलकी योग सांगितलेला आहे. निशा म्हणजे काय? हळद. आता इथे हळद 1 ग्रॅम या प्रमाणात घ्यायची आहे, म्हणजे पाव चमच्यापेक्षा पण कमी हळद घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मध एकत्र करून त्याचं चाटण करून ते चाटायचं आहे आणि याच्यावर तुम्ही 10 ते 15 ml आवळ्याचा रस घ्यायचा आहे. हे तिन्ही पदार्थ एकत्र करून देखील तुम्ही घेऊ शकता आणि त्यावर कोमट पाणी सेवन करायचं आहे. आता हे प्रातःकाळी सेवन करायचं आहे, म्हणजे जेवढ्या लवकर तुम्ही हे सेवन कराल तेवढे जास्त फायदे तुम्हाला मिळतील. आणि हे सेवन केल्यानंतर जोपर्यंत तुम्हाला चांगली भूक लागत नाही, म्हणजे कमीत कमी 1 ते 2 तास तुम्ही काहीही सेवन करायचं नाही, की जेणेकरून या योगाचे संपूर्ण फायदे तुमच्या शरीराला मिळतील.